आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
NTPC चे महाप्रबंधक ब्रिजेशी शास्त्री यांनी आज महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथे भेट दिली. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉ सचिन ओम्बासे यांनी NTPC thermal प्लांटला भेट प्रसंगी देगाव येथील 75 MLD मल निसारण केंद्र व महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथे CSR फंडमधून मदत करण्यासंदर्भात पत्र दिले होते. त्या अनुषंगाने आज NTPC चे महाप्रबंधक ब्रिजेशी शास्त्री, कार्यकारी संचालक यांनी आज महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथे भेट दिली. यावेळी डॉक्टर सतीश चौगुले यांनी संपूर्ण माहिती दिली. यावेळी NTPC चे मनोरंजन सारंगी, रफिक उल इस्लाम, अमित सिंग, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित, नगर अभियंता सारिका आकुलवार, अंतर्गत लेखा परीक्षक राहुल कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. NTPC चे महाप्रबंधक ब्रिजेशी शास्त्री यांनी महापालिका येथे आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांची भेट घेतली. यावेळी महात्मा गांधी प्राणी संग्रहालय येथे NTPC thermal पॉवरच्या CSR फंडमधून सहकार्य करू अशी माहिती दिली.